shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा हरिपाठ आपण सर्वांसमोर घेऊन येत आहोत. यांनी हा हरिपाठ पूर्णपणे पहा. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी ब्रह्मा सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाचिया खुणे, द्वारकेचे राणे पांडवा धरी. अर्थ बघणार आहोत आपण. देवाच्या दारात जो क्षणभर उभा राहील त्याला चारी मुक्ती प्राप्त होतात. मुखाने हरिहरी म्हणणाऱ्या नामधारकाच्या पुण्याची गणना कोणीही करू शकत नाही. संसारात राहून जिव्हेला हरिनामाचा अधिकाधिक छंद लावावा. नामस्मरणासारखे दुसरे साधन नाही असे वेद आणि शास्त्रे हात उभारून नेहमी सांगत असतात. श्री ज्ञानदेव म्हणतात, व्यासांनी स्वानुभवाने ज्या खुणा सांगितल्या त्यानुसार साधन केल्यामुळे द्वारकेचा राणा पांडवाच्या घरचा झाला. वारकऱ्यांनी संध्या म्हणून प्रसिद्धी पावलेल्या हरिपाठातील हा पहिला अभंग. माऊलीची वाक्ये सूत्रबद्ध असतात. सूत्राची लक्षणे सांगताना विश्वतोमुखम असे एक लक्षण सांगितले आहे. याचा अर्थ ज्याचे अनेक अर्थ संभवतात ते सूत्र असा आहे. माऊलीच्या या अभंगाचेही अनेकांनी अनेक अर्थ केलेले असून त्या त्या दृष्टिकोनातून ते बरोबरही आहेत. या ठिकाणी मुख्यतः वेदांत केसरी श्री बाबाजी महाराज पंडितांच्या हरिपाठ रहस्य या ग्रंथाचा आधार घेऊन त्यानुसार अभंगाचे विवेचन केले आहे. माऊलींनी सगुण भगवत धर्माचा मार्ग दाखवण्याकरता हरिपाठ रचला. येथे हरिमुखे म्हणा हा असा उपदेश करून देवांचा संबंध त्यांनी नामाशी दाखवला आहे. नामाचा संबंध आला की रूपाचा संबंध येतोच. नामरूपयुक्त स्वरूपाला सगुण म्हणतात. अशा सगुण साकार श्रीहरीलाच आपण देव असे म्हणतो. देहधारी मनुष्याला सगुणाची उपासना सुलभ असते. गीतेतही अव्यक्ताची उपासना करणाऱ्यांना अधिक कष्ट असतात असे सांगितले आहे. देवाच्या दारात क्षणभर उभा राहणे हे केवळ शरीराने नव्हे तर श्रद्धाभक्तियुक्त अंतःकरणाने देवळात पाऊल ठेवताच समोर भगवंत प्रत्यक्ष आहेत हा दृढ विश्वास पाहिजे.
जेथे भगवंत तोच वैकुंठलोक. साहजिकच हा भाव असलेल्या सलोकता मुक्ती मिळते. भगवंताच्या समीप राहण्यामुळे समीपतेचा लाभ होतो. देवळात मन जेव्हा तकादार होते तेव्हा सरूपता प्राप्त होते आणि देहभान जर हरपले तर सायुज्यताही मिळते. अशा रीतीने चारी मुक्तींचा लाभ श्रद्धाळू भाविकाला देवाच्या दारात होतो. भक्तांनो, जसे आपण निराश हताश झाल्यावर देवळात जाता, देवळात गेल्यावर तुम्हाला एक प्रेरणा मिळते, मन प्रसन्न राहते. तसेच नामस्मरणानेही मन प्रसन्न होते, अंतःकरण शुद्ध होते. एका भगवान नामस्मरणाने अनंत जन्मीचे पातक नाहीसे होते. देवाचे नाव मुखात आले तरी क्षणभर का असेना मन भगवतादाकार होते. या अनुभवावरून माऊलींनी अखंड नामस्मरण करण्यास सांगितले आहे. त्यामुळे भगवंताचे रूपही अखंड मनात राहील. त्यामुळे असार नाशिवंत प्रपंचाचा विसर पडेल. यासाठी प्रपंच व प्राप्त कर्तव्ये सोडण्याचे मुळीच कारण नाही. जिव्हेने नामस्मरणाचा वेग उत्तरोत्तर तीव्र वाढवला म्हणजे झाले. वेदशास्त्रांनी सुद्धा नाम महात्म्य मुक्तकंठाने वर्णिले आहे. वैदिक कर्मांची सुरुवातही नामानेच होते आणि पूर्णताही नामानेच होते. भक्तांनो, आपला शेवट नामाने आणि सुरुवातही नामानेच व्हायला पाहिजे. शेवटच्या चरणात माऊलींनी यासाठी पांडवांचा दृष्टांत दिला आहे. भगवान व्यासांनी परमेश्वर प्राप्तीची नामस्मरण ही गुप्त खूणगाठ पांडवांना सांगितली आणि पांडवांनी दृढ विश्वासाने त्याचप्रमाणे वागून द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला आपल्या घरचा केले. एकदा भगवान श्रीकृष्णांनी नारदाचा अपमान, आपणच खरे नामधारक हा गर्व दूर करण्यासाठी एक युक्ती योजली. त्यांनी नारदाला अर्जुनाला बोलावून आणण्यासाठी त्याच्या महालात पाठवले. नारद गेला तेव्हा अर्जुन गाढ झोपेत होता, पण नामस्मरण अखंड चालू होते. ते पाहून नारदाचा नामधारकपणाचा अभिमान नाहीसा झाला. अशी होती पांडवाची नामस्मरण भक्ती. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि.